नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय पाहणार आहोत. सर्वांसाठी एक अत्यंत तातडीची एक सूचना जरी म्हटलं तरी काही गाऊ अवघड ठरणार नाही आहे. पी एम किसान सन्मान निधीचा जो काही पुढचा विसवा हप्ता येणार आहे त्यासाठी शासनाकडून निर्देश काढण्यात आलेले आहेत की ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत ज्यांनी Farmer I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र याच्यासाठी नोंदणी केलेली नाही त्यांच्यासाठी एक धोकादायक बाब ठरणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी Farmer I D जी काही काढण्यात आलेली होती, सर्वप्रथम ही फक्त पी एम किसानचे जे काही लाभार्थी असतील त्यांच्यासाठी गेस पॉईंट त्यांना धरण्यात आलेलं होतं आणि त्या लाभार्थ्यांची जे काही असेल तर Farmer I D काढण्यासाठी सुरुवात झालेली होती. परंतु ह्याची जी तारीख जर पाहिलं तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रु तारीख ही जी शेवटची तारीख देण्यात होली आलेली होती. पण त्या कालावधीमध्ये अनेक शेतकऱ्यांचे Farmer I D काढायचे राहिलेले होते, त्याच्यामुळे त्या तारखेमध्ये आणखी वाढ देऊन पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली होती. आणि ज्या शेतकऱ्यांचे परत आणखी कुणाचे Farmer I D card काढायचे राहिलेले असतील त्यांच्यासाठी परत दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही शेवटची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि आज तारीख आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजेच फक्त उद्याचा दिवस तुमच्यासाठी बाकी आहे. तरी ज्यांचे कुणाचे पी एम किसानचे ज्यांना पैसे येतात कमीत कमी त्यांनी तरी उद्याच्या तारखेमध्ये आपलं जे काही शेतकरी किसान कार्ड असेल, Farmer I D असेल ते ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत काढून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा येणारा जो काही विसवा हप्ता असेल पी एम किसान सन्मान निधी योजनेचा तो या शेतकरी ज्यांचे Farmer I D झालेले नसतील त्यांना हा हप्ता मिळणार नाही असे शासनाकडून निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. तरी उद्याच्या तारखेमध्ये ज्यांना पी एम किसानचे पैसे मिळतात त्यांनी उद्याच्या तारखेमध्ये लवकरात लवकर आपलं जे काही असेल तर Farmer I D काढून घ्यावे आणि आपल्याला येणारा हप्ता हा आपल्याला सुरळीतपणे चालू ठेवावा. आतापर्यंत फक्त शहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के Farmer I D registration झालेले आहेत, म्हणजेच आणखी तेवीस पॉईंट चौतीस टक्के शेतकरी हे Farmer I डीपासून काढायचे वंचित राहिलेले आहेत. तरी एक छोटंसं अपडेट होता, आपण तातडीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जे या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.